कधी स्वतःला विचारलं का की खरंच आपण आपल्या हृदयाचं ऐकत आहोत काय? आपण दिवसातील असे किती क्षण स्वतःसाठी जगतो? मन सतत धावतं, जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि सामाजिक चौकटी यांमध्ये अडकून जातं. पण या सगळ्यांच्या पलीकडे एक शांत जागा असते, ती म्हणजे आपल्या हृदयाची जागा. आपलं हृदय हे केवळ एक शरीराचा भाग नाही, ते आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. त्याचा प्रत्येक ठोका म्हणजे एक संदेश आहे, प्रत्येक धडधड म्हणजे एक अस्तित्वाचं भान आहे. आपण इतके धावतो आहोत, इतकं काही गाठायचं आहे आपल्याला की आपण विसरून जातो कोणासाठी आणि कशासाठी. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुरुवात कुठून केली होती. आपण इतकं बाहेर वावरतो की आत डोकावायला वेळच नाही. आणि हृदय ते फक्त ठोकं देतं आणि आपण ते ऐकण्याऐवजी दुर्लक्षित करतो. पण जेव्हा तुम्ही शांत बसता, डोळे बंद करता आणि आतमध्ये डोकावता, तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुमचं हृदय काहीतरी सांगतंय. ते सांगतंय, हे काम कर, हे नको, हाच आपला रस्ता आहे. हृदय हे सुद्धा सांगत असतं, हळूच म्हणत असतं, थोडा थांब, मी आहे ना, मी बोलतोय तुझ्याशी. पण आपण ऐकतच नाही. आपण घाईत असतो, भीतीत असतो आणि बऱ्याच वेळा आपण स्वतःपासूनच पळत असतो. हृदयाचं ऐकणं म्हणजे स्वशोधाची सुरुवात असते. जेव्हा तुम्ही आपल्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवता, तेव्हा आयुष्य फक्त चालत नाही, तर ते वाहू लागतं. हृदयात प्रेम असतं, क्षमा असते, स्वप्न असतात आणि मुख्य म्हणजे सत्य असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयाचं ऐकता, तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःला शोधता. हृदयातून प्रवाहित होणं म्हणजे भावना, प्रेम आणि स्वप्नांची जाणीव. ते एक नाजूक पण मजबूत असं अस्तित्व आहे. हृदयाशी संवाद साधणं म्हणजे आत्म्याशी मैत्री करणं. ते तुम्हाला मार्गदर्शन करतं, योग्य निवड करतं, योग्य माणसं ओळखतं आणि योग्य वेळी शांत राहायलाही शिकवतं. म्हणूनच सजगतेने शोधा तुमचं हृदय. त्या प्रत्येक ठोक्यात एक दिशा आहे, एक उत्तर आहे आणि एक आंतरिक सामर्थ्य आहे. आज फक्त एक पाऊल घ्या स्वतःच्या हृदयाकडे. कुठेही जाऊ नका, फक्त आत शिरा, जिथं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सापडतील जी बाहेरच्या कोणत्याही पुस्तकात नाहीत. जीवन नेहमी तुम्हाला विचारेल, तू कोण आहेस? आणि त्याचं खरं उत्तर तुम्हाला तुमचं हृदयच देऊ शकेल. तुमचं हृदय हे तुमचं खरं घर आहे, तिथेच तुमचं खरं अस्तित्व आहे. म्हणून थांबा, ऐका आणि सजगतेने चालत राहा.
जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयाचं ऐकता तेव्हा जग आपोआप तुमच्या बाजूने बोलायला लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.